Hello friends, M P S C rurals idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रकाश आज एक नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही जर मित्रांनो चॅनलवर अजून नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर तुम्हाला माहिती वेळेवर मिळायला पाहिजे असेल तर तुम्ही बेल आयकॉनचं बटन हे दाबलंच पाहिजे, म्हणजे तुम्हाला अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर चला मित्रांनो, आजच्या माहितीला सुरुवात करूया. बघा काय, शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे सेवानिवृत्ती वय अठ्ठावन्नवरून साठ वर्षापर्यंत वाढवण्यात येत असल्याच्या बातम्या समोर येत असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे एक पत्र लिहून वेगळीच भूमिका मांडली आहे. तर पाहूया काय आहे बातमी ते. जयंत पाटील यांच्याकडून मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिण्यात आले मे त्यामध्ये त्यांनी खालील बाबींचा उल्लेख केलेला आहे. पहिलं, शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वाढवून साठ वर्ष केल्याने आगामी दोन वर्षात शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचे प्रमाण नगण्य होईल. दुसरं काय म्हटलंय मित्रांनो, शासन सेवेतील पदे रिक्त होणार नाहीत व नवीन बेरोजगार होतकरू उमेदवारांना शासन सेवेत प्रवेश करण्याची संधी हिरावली जाईल आणि बेरोजगाराचे प्रमाण वाढेल. त्याच्यानंतर तिसरं म्हटलंय त्यांनी, कारण शासन सेवेत प्रवेशाचा अंतिम दोन संधी असतील असे उ उमेदवार संधी उपलब्ध न झाल्याने वयोमर्यादेमुळे अपात्र होतील. सेवानिवृत्तीचे वय अजून वाढविल्यास कुंठितावस्थेत कुंठिततेमध्ये वाढ होऊन शासकीय कर्मचाऱ्यांना पदोन्नती मिळणार नाही. सद्यस्थितीत शासकीय कर्मचारी यांना पदोन्नतीमध्ये मोठ्या प्रमाणात कुंठितता असल्याने शासनास आश्वासित प्रगती योजनेचा लाभ द्यावा लागत आहे. आश्वासित प्रगती योजनेचा लाभ घेणाऱ्यांची संख्या वाढ वाढेल, त्यामुळे शासनावर आर्थिक बोजा वाढेल.